नमस्कार भक्तांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे मनापासून तुमच्या या चॅनलमध्ये वेड फक्त स्वामींचे. तर प्रत्येकाला आयुष्यामध्ये पैशाचा प्रॉब्लेम आहे, नोकरीचा प्रॉब्लेम आहे, घरात किटकिटी असतात किंवा घरामध्ये कोणतेही प्रॉब्लेम असो, स्पेशली पैशाशी रिलेटेड, तुमचे पैसे कुठे आहेत, अडकलेले आहेत, यायचे पैसे येत नाही आहेत, कोणी पैसे तुम्हाला वापस देत नाही आहेत किंवा तुम्हाला पैसे कमवायचा स्रोत भेटत नाही आहे, सोर्स ऑफ इन्कम ज्याला म्हणतो ते जनरेट होत नाही आहे, म्हणजे एक मार्गही तुम्हाला भेटत नाही की आता आपण पैसे कसं कमवायचे किंवा घरामध्ये पैसे जे कमवून आणलेले आहे ते बरकत नाही होत आहे, ते पैसे लगेच महिना संपण्याआधी पैसे संपून जातात, परत दुसऱ्याकडे जाऊन आपण घेऊन यावं लागतं आणि ते हे करावं लागतं. तर अशा काही पैशाशी रिलेटेड तुमच्या आयुष्यामध्ये जे काही प्रॉब्लेम आहे किंवा दुसरे इतरही जेव्हा स्पेशली पैशाचा सांगते मी तुम्हाला, कारण एक पैसाचा प्रॉब्लेम असतो पण त्याच्याने 99% आपल्या घरामध्ये प्रॉब्लेम येतात. कारण पैसा असला तर आपल्या घरामध्ये सगळं सुखसोयी आहे, जे काही आपल्याला पाहिजे ते सगळं पैशानेच आपण विकत घेतो. पैसा नसलं की मग माणूस आपोआप डिमोटिवेट होऊन जातं, म्हणजे असं वाटतं की काहीच आयुष्यामध्ये आता राहिलेलं नाहीये. तर पैशाच्या अडचणी खूप लोकांची असतात आणि असायलाच पाहिजे, कारण पैसा आहे तर सगळं आहे. तर आपण त्याच्यावरती एक खूप चांगलं असं एकदम म्हणजे काहीच नाही, फक्त तुम्हाला एक दिवा लावायचा आहे आणि मग आपल्या आयुष्यामध्ये तो चमत्कार पाहायचा आहे. ॲक्च्युली मी सुद्धा करणार आहे, अजून मी केलेलं नाहीये, पण हा खूप जणांना हा फायदेशीर ठरलेला आहे. तर ह्या गुरुपौर्णिमापासून मी सुद्धा ह्या जे हे आहे उपाय ते नक्कीच करणार आहे. तर काय आहे ते उपाय आपण बघूया. तर आपल्याला जसं आपण दिवा लावतो, सर्वात महत्त्वाचा की पौर्णिमाला तुम्ही सत्यनारायणची पूजा करता का नाही मला ते सांगा, कारण सत्यनारायणची पूजा दर महिन्याच्या पौर्णिमेला नक्की तुम्हाला करायचंच आहे. कारण तसं लक्ष्मी प्राप्तीचे किंवा पैसे कमवायचे किंवा पैसे येण्याचे मार्ग भरपूर आहे, त्याच्यावरती एक उपाय नाही आहे, 100 उपाय आहेत. लक्ष्मी येणार, घरी पैसा बरकत होण्यासाठी, पैसा येण्यासाठी एक नाही 100 उपाय आहेत. त्यातमधला सर्वात प्रभावी उपाय आहे आपला, जसं श्रीयंत्राची पूजा आहे, तुळशी मातेची पूजा आहे, पिंपळाच्या झाडाची पूजा आहे, असे 100 उपाय आहेत तुम्हाला म्हणजे जे करण्यासारखे असतात की जेणेकरून आपल्या घरामध्ये पैशाची रिलेटेड जे प्रॉब्लेम आहे ते सॉल्व्ह होतात. पण सर्वात प्रभावी उपाय जे आहे ते पौर्णिमेची पूजा आहे. तर पौर्णिमेची पूजा तुम्ही करत नाही आहे तर ह्या गुरुपौर्णिमापासून तुम्ही कंटिन्यू करा. आणि गुरुपौर्णिमा जर एवढं मोठं पौर्णिमा आपल्याला येत आहे, वर्षातून एक पौर्णिमा जे सर्वात मोठा पौर्णिमा आहे, तर जसं मोठा अमावस्या जे असतो तो दिवाळीमध्ये असतो, अमावस्याच्या दिवशीच आपण आई लक्ष्मीची पूजा करतो, तो जे वर्षातला सर्वात मोठा अमावस्या आहे. तसंच हा जो गुरुपौर्णिमा आहे हा वर्षातला सर्वात मोठा पौर्णिमा आहे. तर ह्या दिवसापासून, ह्या पौर्णिमेपासून तुम्ही सत्यनारायण पूजेची सुरुवात करा, जर नाही करत असेल तर. आणि जे करता आहे ते खूप चांगली गोष्ट आहे, त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये नक्कीच काही ना काही फरक जाणवला असेल, त्यांना तुम्ही एकदा विचारू शकता. आणि आपण त्याच्यासोबत अजून एक उपाय करणार आहे की आपल्याला एक दिवा लावायचा आहे. जसं सत्यनारायणची पौर्णिमाची आपण पूजा केली सत्यनारायणाची, आणि नंतर आपल्याला एक दिवा लावायचा आहे, तो पण तुपाचा, जे गाईचं तूप असतो गाय म्हशीचं तूप वापरू नका, गाईचं तुपाचा आपल्याला दिवा लावायचा आहे. आणि त्यामध्ये सर्वात मोठी भूमिका आहे तुळशीपत्र. तुळशीचे जे काठी असतात, म्हणजे तुळशीचे जे दाठ असतात, दाठे ज्याला आपण म्हणतो, झाडांची दाठे जे असतात, झाडांची दाठे नाही घ्यायची आपल्याला. जिकडून मंजुरी निघतात ना, मंजरी निघतात किंवा जे तुळशीचे पानं असतात, फांद्या ज्याला म्हणतो आपण, त्या टाईपमध्ये तिकडून लाकडी जे आहे ते तुळशीच्या लाकड्या आपल्याला घ्यायचं आहे. जिकडं मंजरी वगैरे असतात तुम्ही मंजरी काढून घ्या आणि त्यानंतर जे जे तुळशीचे लाकडे असतात लांब, त्याला आपल्याला काय करायचं आहे की त्या तुपामध्ये भिजवायचं आहे. गावठी तूप असायला पाहिजे, म्हशीचं नाही, गावठी गायची तूप असायला पाहिजे, जे की दुकानामध्ये भेटेल तुम्हाला नक्कीच. आणि त्या तुपामध्ये आपल्याला कमीत कमी ते काडी जे आहे एवढी म्हणजे तुमच्या बोटापेक्षा मोठी असायला पाहिजे, कारण ते काडी तेव्हा तुम्ही जेव्हा जाळणार आहे तो लवकर लवकर जळतो. तर तुम्हाला काय करायचं आहे, झाली तेवढी मोठी तुम्ही काडी ते घ्या आणि 3 तुळशीच्या काड्या घ्यायचा आहे. आणि आपल्याला त्याला एक जे लाल दोरा आहे किंवा जसं हे कंकण वगैरे असतात ते 3 गाठी त्याला असं गाठी नाही मारायचं आहे, फक्त गुंडाळायचं आहे 3 राऊंड. एक राऊंड गुंडाळलं, दुसरा राऊंड गुंडाळलं, तिसरा राऊंड गुंडाळायचं फक्त, त्याला गाठी नाही मारायचं आहे आपल्याला. आणि जेवढं शक्य मोठी झाली तेवढी चांगली, कारण आपल्याला त्याच्याने आरती करायचं आहे. त्याला गुंडाळून घ्यायचं त्या दोऱ्याने, त्याला तुपामध्ये बुडवायचं आणि पंक्तीमध्ये ते टाकायचं आहे. म्हणजे तो जे काड्या आहेत ते काड्या टाकायचं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकायचं आहे आणि त्याच्याने आपल्याला आरती करायचं आहे. सत्यनारायण भगवानची आरती करायचं आहे. तुम्ही आरती करायचं म्हणजे तुम्हाला येत असेल तर तुम्ही आरती करा, किंवा एक साध्या मंत्राचा जो तुम्ही जपही केला तरी चालेल. जसं विष्णू गायत्री मंत्र आहे, ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात, हे विष्णू गायत्री मंत्राचा तुम्ही जप करू शकता. किंवा जे लक्ष्मी गायत्री मंत्र आहे आपले, ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णू पत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात, हे जे लक्ष्मी गायत्री मंत्र आहे त्याचा तुम्ही जप करू शकता. म्हणजे जेवढा वेळ झाला तुम्हाला येत असेल तर, किंवा विठ्ठलाची आरती म्हणू शकता, पौर्णिमेची आरती तुम्ही म्हणू शकता. नाहीतर हे मंत्र किंवा सिम्पली काहीच नाही येत तुम्हाला, हे मंत्र जर जाप केलं तर अति उत्तम आहे. जर काहीच नाही येत आहे तुम्हाला आणि काहीच कळत नाही आहे तर एक फक्त ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. म्हणजे पूर्ण आरती संपेपर्यंत कमीत कमी एक माळ तर होईल असं तुम्ही आरती करा आणि एक माळ तरी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्ही एक माळ जप करा, किंवा आरती म्हणा किंवा दुसरं जे लक्ष्मी गायत्री मंत्र आहे, विष्णू गायत्री मंत्र आहे त्या मंत्राचा, यापैकी कोणत्याही एक मंत्राचा तुम्ही जप करा. आणि हे उपाय आपल्याला सलग 3 दिवस करायचा आहे. 3 तुळशीच्या काड्या घेतल्या आपण, 3 जे आपले दोरा आहेत लाल कलरचे, कंकण म्हणा किंवा कोणताही ऑरेंज कलरचा, तर त्या दोऱ्याने आपल्याला 3 फेऱ्या म्हणजे हे गुंडाळायचं आहे, 3 वेळा गुंडाळायचं आहे, तर त्याला गाठी नाही मारायचं. आणि हे जे उपाय आहे ते गावठी तुपामध्ये करायची आहे आणि 3 पौर्णिमा करायचा आहे आणि तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही चमत्कार बघू शकता. एकदम साधी सोपं असं उपाय आहे, फक्त आपल्याला एक दिवा लावायचा आहे, दुसरं काही नाही करायचं आहे. हे बघा, जेव्हा तुम्ही एखादी सेवा तुम्हाला दिली जाते तेव्हा तुम्ही किती त्याला विश्वासानं करता ते तुमच्यावरती डिपेंड आहे. कोणी कोणी जसं स्वामी मार्गामध्ये काही जण येतात की त्यांना लगेच सुरुवात पण करत नाही ते सेवेला, सेवा घेतली आणि लगेच घरी गेले आणि लगेच जसं सुरू केला तसं त्यांना ते जे ज्यासाठी त्यांनी सेवा घेतलेली आहे त्या गोष्टी घडून जातात. म्हणजे समजा मला जर नोकरी पाहिजे आहे, मी नोकरीसाठी सेवा घेतलेली आहे, तर माझी सेवा पूर्ण होण्याच्या आधीच ते नोकरी मला भेटून जाणार काही ना काही कारणाने. पण काही लोकांची पूर्ण सेवा संपून जातात, पण ते सेवा ज्या कारणासाठी घेतलेलं आहे ते कारण त्यांना भेटत नाही, म्हणजे त्या गोष्टी होत नाही. तर फरक असतो की सेवा तर आपण केलेली आहे, पण आपण किती श्रद्धेने केलेलं आहे, किती विश्वासानं केलेलं आहे त्याच्यामध्ये फरक असतो. सेवा ते पण करतात, सेवा मी पण करणार आहे, पण लाभणार तुम्हाला केव्हा, तुमचे कामं केव्हा होणार आहे, जेव्हा तुम्ही पूर्ण श्रद्धा टाकून असं करणार आहे की नाही ह्या गोष्टी केल्यानं केंद्रामध्ये आलेली आहे, मी स्वामीच्या दरबारात जर आलेली आहे तर माझं काम अपूर्ण राहणारच नाही, पूर्ण झाल्याशिवाय राहणारच नाही. हे श्रद्धा तुम्ही जेव्हा ठेवतो, त्यांच्यावर विश्वास करून जेव्हा तुम्ही कोणता उपाय करतो कोणत्याही देवावरती, तेव्हा तो कुठं ना कुठं 100% फलदायी तुम्हाला ठरणार आहे आणि लवकरात लवकर त्याचा रिझल्टही तुम्हाला नक्कीच भेटतो. तर ह्या पौर्णिमेपासून नक्कीच करा आणि मग मला कमेंटमध्ये सांगा की काय ॲक्च्युली तुमच्या आयुष्यामध्ये घडलेलं आहे आणि तुमच्या मनातील जे प्रार्थना आहे ते महाराजांना किंवा पौर्णिमेच्या दिवशी जे आपले वासुदेव आहे त्यांना सांगून आपल्याला आरती करायचं आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.